माचनूर उपविभागातील असणाऱ्या गावांचा वनवास संपला. माजी आमदार राम सातपुते यांच्या प्रयत्नांना मोठं यश. मुंबई मंत्रालय या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील माचनूर उपविभागातील येणाऱ्या गावांना बारा महिने पाणी देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये घेतला. तांदूळवाडी, मळवली, शेडे, चिंच, धानोरे, कोळेगाव व वेळापूर तोंडले या गावांना आता बाराही महिने पाणी भेटणार आहे.
आज माळशिरस तालुक्यातील माचनूर उप उपविभागाला जोडलेली जी गावं आहेत यांना आठ महिन्यावरून या ठिकाणी बारा महिने पाणी भेटलं पाहिजे याचा निर्णय आज आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय विखे पाटील साहेबांनी घेतलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं.
आपले सन्माननीय लोकप्रिय आपले आमदार राम सातपुते साहेबांनी त्या माळशिरस तालुक्यातील निरा उजव्या कालव्यावरील माचनूर विभागातील गावांना पूर्वीप्रमाणेच माळशिरस तालुक्यातल्या लोकांना शेतकऱ्यांना जे बारामाही पाणी मिळत होतं ती पूर्वच त्या पद्धतीने ते बारामाही मिळावं अशा प्रकारची विनंती केली आणि ती आता तत्त्वतः शासनानं मान्य केलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी आवश्यक ती तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना आज एकानं दिलेल्या आहेत.